रामकृष्ण हरी. आपण आज हिंगोली जिल्हा तालुका वसमत या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथं यांना एक पॉईंट आपण दिलेला आहे. तरी एक दोन दिवसामध्ये पॉईंट घेणार आहेत ते. पहिले त्यांचे एक आठ ते दहा पॉईंट इथं झालेले आहेत. तरी आपण सांगा तुमचं नाव हे.
माझं नाव विठ्ठल सुरेश लोडे, राहणार कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तरी आपले अशोकराव वाघमोडे हे पॉईंट पाहण्यासाठी यांना बोलवून घेतलेलं आहे पॉईंटवरती.
हां, त्याच्यानंतर आपण आता ते गाडी आणतील एक दोन दिवसात. त्यानंतर सगळं.
माझं नाव विठ्ठल सुरेश लोडे, राहणार कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तरी हा बोर गेल्या वर्षी मेमध्ये पाहिलेला आहे आपण. अशोक वाघमोडे सरांनी हा पॉईंट पा बघितलेला होता, पण काही कारणास्तव वाट नसल्यामुळे हा पॉईंट स्थगित केलेला होता. यावर्षी हा पॉईंट घेतलेला आहे आणि याला चार इंचीचं पाणी लागलेलं आहे. तरी बी तुम्हाला मी पाणी दाखवील. प्रेशरला आपला बोर दोनशे फूट केलेला आहे फायनल आणि ऐंशीवरती मोटर चालू आहे. अडीच इंची पाईप फुल भरून पडत आहे. चार इंची पाणी आपल्याला या बोरला लागलेले आहे. कर चालू आता, थांब मी म्हणतो पाणी. हा हा बघा अशोक वाघमोडे सरांनी हे बघा मोटर चालू आहे आणि तुम्हाला लाईव्ह दिसत आहे. ऐंशी फुटावरती मोटर चालू आहे आणि पाणी एक नंबर लागलेलं आहे.